चिरनेरमधील बर्ड फ्लू रोखण्यासाठी रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी पक्षी मारण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार रविवारपासून कारवाई सुरू झाली आहे. चिरनेरमध्ये कुक्कुटपालकाच्या कोंबड्या बाधित होऊन मृत झाल्या होत्या. त्याचा अहवाल प्राप्त झाला असून बर्ड फ्लू आढळल्याने ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. दरम्यान नऊ फेब्रुवारीपर्यंत कोंबड्यांची खरेदी विक्री बाजारावर जिल्हा प्रशासनाने बंदी घातली आहे. हा रोग संसर्गजन्य असल्यामुळे इतर कोंबड्यांना देखील त्याची बाधा होऊ शकते. त्यामुळे जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी चिरनेर येथील शेतकरी कुक्कुटपालकांना बाधित क्षेत्रातील मृत, आजारी, निरोगी दिसणारे पाळीव पक्षी, त्याचप्रमाणे गिनी टर्की बदकाचे मांस, विष्ठा, अंडी महसूल अधिकारी यांच्या उपस्थितीत नष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचप्रमाणे बाधित ठिकाणी वाहनांची ये जा करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. खासगी वाहने देखील बाधित ठिकाणच्या बाहेर पाचशे मीटर अंतरावर लावण्यात यावी, अशा सूचना देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. त्याचप्रमाणे बाधित क्षेत्रात जिवंत आणि कुक्कुट पक्षी, अंडी, पशुखाद्य, विष्ठा अशा प्रकारच्या साहित्याच्या वाहतुकीसाठी नऊ फेब्रुवारीपर्यंत बंदी घालण्यात आली आहे.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी Malhar T V news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.